तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. आजचा विषय आहे या पतपेढीत शंभर कोटी रुपयाची हेराफेरी. काय ऐकलं आपण? होय, अगदी बरोबर ऐकलं. शंभर कोटी रुपयाची अफरातफर हेराफेरी हे मी नाही सांगत, असे आमचे सूत्र सांगतात. सूत्र कुठे असू शकतात? मग त्या पतपेढीचे कर्मचारी असू शकतात, सभासद असू शकतात. असो, मूळ विषय आपला असा आहे की या पतपेढीत शंभर कोटी रुपयाची अफरातफर झालेली आहे. मग सवाल असा उभा राहतो की शंभर कोटी रुपयाची हेराफेरी, अफरातफर शंभर लोकांनी केली का? तर मुळीच नाही. शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, हेराफेरी, अफरातफर फक्त आणि फक्त एका परिवारानेच केलेला आहे. हा शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार एकाच परिवाराने कसा केला? या परिवाराने नाशिक, मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण, पालघर अशा या मोठ्या मोठ्या शहरात जमिनी घेऊन अब्जाधीश झाले आहे. याला एकच कारण आहे, ते कारण म्हणजे भ्रष्टाचार. आणि तो भ्रष्टाचार कुठून? तर या पतपेढीतून. या पतपेढीत पैशाची हेराफेरी केली आणि पैशाची अफरातफर केली. ही अफरातफर जवळपास दोन हजार बारा तेरा या सालापासून तर दोन हजार बावीस बावीस तेवीस या कालावधीपर्यंत ही अफरातफर झाली, असं या पतपेढीचं लेखा परीक्षण अहवाल असं सांगतं. नवीन नवीन जेव्हा ही पतपेढी स्थापन झाली तेव्हा नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी, कष्टकरी, अहो पानटपरीवाले, रिक्षावाले, हातमजुरी करणारे, हातावर पोट भरणारे, यांना या पतपेढीत सेव्हिंग अकाउंट उघडून डेली बेसिसवर पन्नास, शंभर, दोनशे रुपये जमा करण्यासाठी बँकेचे कर्मचारी जमा करत होते आणि आणि त्यांच्या घरापर्यंत जात होते, त्यांच्या पानटपरीपर्यंत जात होते, दुकानापर्यंत जात होते, गॅरेजपर्यंत जात होते आणि तो पैसा संपूर्ण जिल्ह्यातून जमा होत होता. शेतकरी आपल्या शेतात घाम गाळून जो काही पैसा जमा करत होता तो शेतकरी आपल्या भविष्यासाठी किंवा मुला मुलींच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी कामात येतील म्हणून तो ह्या पतपेढीत एफडी ठेवत होता. तसेच नोकरदार आपल्या पोटाला चिमटा देऊन पैसा या पतपेढीत ठेवत होता. परंतु पतपेढीत जर म्हणायला गेलं तर कुंपणच शेण खात होतं असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. ज्यांनी पतपेढी निर्माण केली त्यांनी या पैशावर डोळा ठेवला. म्हणून एक म्हण सांगतो की म्हण इथे लागू होते, ज्याच्या हाती ससा तो पारधी. पतपेढीच्या मॅनेजर पासून तर थेट चेअरमन पर्यंत आपल्या परिवारातच विनातारण कर्ज, लक्षात घ्या मी काय सांगतो, आपल्या परिवारातच विनातारण कर्ज आपल्या मुलांना, मुलींना, जावयाला, भावाला, पुतण्याला, सुनेला लाखो लाखो रुपयाचं कर्जाचे वितरण केले विनातारण. म्हणून सवाल असा उभा राहतो की जर का सामान्य नागरिक कर्ज घेण्यासाठी, कर्ज काढण्यासाठी बँकेत किंवा पतपेढीत गेला तर मॅनेजर त्या सामान्य नागरिकाला कमीत कमी, मी जास्त नाही सांगत, कमीत कमी दहा ते पंधरा कागदपत्र, दहा ते वीस कागदपत्र आणा तरच तुम्हाला कर्ज मिळेल अशी अट घालून त्या सामान्य नागरिकाला तो मॅनेजर पळवून लावतो. परंतु या पतपेढीच्या अजगरांनी सामान्य नागरिकालाच लूट, सामान्य नागरिकांचा पैसा घेऊन गब्बर झाले आहेत. या पतपेढीच्या अजगरांनी या पतपेढीचे पैसे हडप करण्यासाठी काय फंडा आजमावलाय माहितीये? तर ऐका काय फंडा आजमावलाय यांनी. तर यांनी अमुक बिल्डर्स, ढमुक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, तमुक प्रॉपर्टीज, तमुक ग्रुप असे एकच कुटुंबातील सर्व कुटुंबातील सदस्यांनी, मग मुलगा असेल, सून असेल, जावई असेल, पुतण्या असेल, काका असेल, यांनी असे फर्म तयार करून गरिबाचा पैसा या अजगरांनी खोऱ्याने ओढला आणि अजगर गब्बर झाले. तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.